जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे किन्ही येथे मानाचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या किन्ही मैदानामध्ये अनेक रती महारथी आल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा सुंदर आणि साई हा घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मधून द्वारलीकरांचा हरण्या आणि वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून साखरवाडीचा बावऱ्या आणि बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून मुरुमकरांचा सुंदर आणि भवऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 3मध्ये साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध मुरुमकरांचा सुंदर यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मधून बुलढाणा एक्सप्रेस पब्या आणि पिस्तूल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून भोपर्डीकरांचा लाडू आणि बावधानकरांचा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मधून किन्हीकरांचा रायबा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून सुंदर बॉस आणि भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये भोपर्डीचा लाडू विरुद्ध किन्हीकरांचा रायबा विरुद्ध सुंदर बॉस यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आणि भोळा शंकर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.